नमस्कार शेतकरी बांधवांनो, Annadata Shetkari News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. एक अशी बातमी घेऊन आलो आहे जी थेट शेतीशी संबंधित नसली तरी आपल्या देशाच्या सुरक्षेवर आणि भविष्यातील व्यापारावर मोठा परिणाम करणारी आहे. रशिया आणि भारत हे जुने मित्र, पण आता या मैत्रीत काहीतरी बिनसल्याची चर्चा सुरू झाली आहे. रशियाने भारताला एक मोठा राजकीय झटका दिला असून थेट पाकिस्तानचा हात धरला आहे. नेमकी काय आहे ही भानगड, जाणून घेऊया सविस्तर. रशियाचा भारताला झटका, पाकिस्तानसोबत नव्या दोस्तीचा श्रीगणेशा. मॉस्को, रशिया. भारत आणि अमेरिका यांच्यात नुकतीच एक मोठी ट्रेड डील म्हणजे व्यापारी करार झाली आहे. भारताची अमेरिकेसोबत वाढलेली ही जवळीक रशियाला काही रुचलेली दिसत नाही. याचाच परिणाम म्हणून रशियाने आता भारताचा कट्टर शत्रू असलेल्या पाकिस्तानशी जवळीक साधण्यास सुरुवात केली आहे. इस्तंबूलमधील ती गुप्त बैठक आणि मोठे निर्णय. तुर्कीमधील इस्तंबूल शहरात रशियाचे मंत्री दिमित्री स्तानिस्लावोविच आणि पाकिस्तानचे मंत्री अब्दुल अलीम खान यांच्यात एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत जे निर्णय झाले ते भारतासाठी चिंता वाढवणारे आहेत. थेट विमानसेवा. रशिया आणि पाकिस्तान दरम्यान आता थेट विमान उड्डाणे सुरू होणार आहेत. यामुळे दोन्ही देशांतील संपर्क वाढेल. रस्ते आणि ट्रक वाहतूक. केवळ हवाच नाही तर जमिनीवरूनही रशिया आणि पाकिस्तान एकमेकांना जोडले जाणार आहेत. पाकिस्तानातून आता थेट ट्रकच्या माध्यमातून मालाची निर्यात रशियात होणार आहे. विजा समस्या दूर होणार. ट्रक चालकांना येण्या जाण्यासाठी विजाची अडचण येऊ नये यासाठी रशियाने विशेष सवलती देण्याचे मान्य केले आहे. रेल्वे आणि स्टीलमध्ये गुंतवणूक. आता रशिया पाकिस्तानच्या मोडकळीस आलेल्या रेल्वे आणि स्टील प्रकल्पांमध्ये करोडो रुपयांची गुंतवणूक करणार आहे. भारतासाठी हा झटका का ठरतोय? शेतकरी मित्रांनो, रशिया हा नेहमीच भारताचा पाठीराखा राहिला आहे. पण भारताने अमेरिकेसोबत हातमिळवणी केल्यामुळे रशियाने आता बदला घेण्याचे धोरण स्वीकारल्याचे दिसत आहे. बदललेली समीकरणं. रशियाने पाकिस्तानला आर्थिक आणि तांत्रिक मदत दिली तर दक्षिण आशियातील शक्ती संतुलन बिघडू शकते. Banking channel. Russia आणि पाकिस्तान आता थेट बँकिंग व्यवहार वाढवण्यावर भर देत आहेत, जेणेकरून डॉलरचा वापर टाळून व्यापार करता येईल. अन्नदाता विशेष विश्लेषण. याचा आपल्यावर काय परिणाम? तुम्हाला वाटेल रशिया पाकिस्तानच्या मैत्रीचा आपल्या शेतीशी काय संबंध? पण मित्रांनो, खत पुरवठा. भारत मोठ्या प्रमाणात खते रशियाकडून आयात करतो. जर रशियाशी संबंध ताणले गेले तर खतांच्या किमती आणि उपलब्धतेवर परिणाम होऊ शकतो. इंधन दर. रशियाकडून आपल्याला स्वस्त कच्चे तेल मिळते. जागतिक राजकारण बदलले तर पेट्रोल डिझेलचे दरही वाढू शकतात, ज्याचा फटका शेती मशागतीला बसतो. कांदा. रशिया पाकिस्तान मैत्रीचा तडका बसणार? पाकिस्तान हा कांदा उत्पादनात भारताचा मोठा स्पर्धक आहे. रशियाने पाकिस्तानसाठी रस्ते आणि ट्रक वाहतूक खुली केल्यामुळे काही महत्त्वाचे बदल घडू शकतात.
रशियाची बाजारपेठ. रशियाला मोठ्या प्रमाणात भाजीपाला आणि कांद्याची गरज असते. आत्तापर्यंत रशिया भारताकडूनही मोठ्या प्रमाणात खरेदी करत असे. पण जर पाकिस्तानचे ट्रक थेट रशियात जाऊ लागले, तर रशियाला पाकिस्तानचा कांदा स्वस्त पडू शकतो. यामुळे भारतीय कांद्याच्या मागणीवर आंतरराष्ट्रीय बाजारात दबाव येऊ शकतो. निर्यात संधी. भारताने नुकतीच अमेरिकेसोबत जी ट्रेड डील केली आहे, त्यात कृषी उत्पादनांना प्राधान्य मिळाले तर आपला कांदा रशियाऐवजी पश्चिमेकडील देशांत मोठ्या प्रमाणात जाऊ शकेल. साखर. जागतिक राजकारणाचा गोडवा कमी होणार. साखरेच्या बाबतीत भारत जगात आघाडीवर आहे, पण येथेही काही तांत्रिक पेच निर्माण होऊ शकतात. पांढरं सोनं आणि पाकिस्तान. पाकिस्तान देखील साखर निर्यात करतो. रशियाने पाकिस्तानच्या रेल्वे आणि बँकिंग क्षेत्रात गुंतवणूक केल्यास पाकिस्तानची साखर निर्यात करण्याची क्षमता वाढेल. परिणामी आंतरराष्ट्रीय बाजारात साखरेचे दर पाडण्यासाठी पाकिस्तान प्रयत्न करू शकतो. इंधन आणि इथेनॉल. रशियाकडून आपल्याला स्वस्त कच्चे तेल मिळते, ज्यामुळे आपल्या देशातील इंधनाचे दर स्थिर राहतात. जर रशियाने इंधन पुरवठ्यात आखडता हात घेतला, तर सरकारला इथेनॉल निर्मितीवर जास्त भर द्यावा लागेल. यामुळे साखरेचा कोटा कमी होऊन देशांतर्गत साखरेचे दर वधारण्याची शक्यता आहे. भारताने अमेरिकेसोबत मैत्री वाढवून रशियाला दुखावले आहे का? तुम्हाला काय वाटते? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच जागतिक घडामोडी आणि त्यांच्या आपल्या आयुष्यावर होणाऱ्या परिणामांबद्दल जाणून घेण्यासाठी पाहत रहा Annadata Shetkari News.